देशाची अर्थव्यवस्था मजबूत होण्यासाठी, आतंकवाद मुळापासून नष्ट करण्यासाठी व इतर देशांमध्ये भारताचा सन्मान कायम राखणं आवश्यक आहे. आपल्यातील मतभेद देशासमोर छोटे आहेत, त्यामुळे याचा विचार न करता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी, असे आवाहन जनसुराज्याचे संस्थापक माजी मंत्री विनय कोरे यांनी मेळाव्यात बोलताना केले. महायुतीतील भाजप आणि पंधरा घटक पक्षांचा मेळावा खरे क्लब येथे पार पडला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना माजी मंत्री विनय कोरे बोलत होते. विनय कोरे म्हणाले, सन दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनतेने त्यांना पंतप्रधान केलं. त्यानंतर गेल्या दहा वर्षात सामान्य माणूस देशाशी जोडला गेला. भारत माझा देश, मी भारताचा नागरिक ही भावना जनतेमध्ये निर्माण झाली. जगातील प्रत्येक देशात भारतीय अभिमानाने ताठ मानेने जगत आहेत. परराष्ट्र धोरणाबाबतीत आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठे यश मिळाले. जगात ताकदीने पुढे येणारी अर्थव्यवस्था तसेच दोन हजार तीसपर्यंत भारत जगातील तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे जा जाण्याचा जो प्रवास देशवासियांच्या आर्थिक, सामाजिक आणि आत्मविश्वासाने भरलेला या माणसांच्या उन्नतीतून तो साधायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोदींना निवडून आणायचं आहे. घटक पक्षाला काही मिळालं नाही तरी आपले प्रश्न देशासमोर छोटे आहेत याचा विचार न करता भारताच्या सन्मानासाठी ही लढाई लढायची आहे. यासाठी महाराष्ट्राने अठ्ठेचाळीस खासदार दिले पाहिजेत असं मत त्यांनी व्यक्त केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने आतापासून जोरदार तयारी सुरू आहे. याचा पहिला टप्पा म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात महायुतीच्या घटक पक्षांचा मेळावा संपन्न होतोय. सांगलीत देखील घटक पक्षांचा मेळावा संपन्न झालाय. मात्र या मेळाव्यात माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी आपल्या भावनांना वाट करून देत मित्रपक्ष असलेल्या भाजपला कोपरखळ्या मारत चांगलेच कान उपटलेत. मित्रपक्ष म्हणजे लग्नातील वाजंत्री आहे का, की निवडणुका जवळ आल्यावर वाजवायला बोलवताय, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सांगलीतील खरे क्लब हाऊसमध्ये महायुतीच्या घटक पक्षाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना सदाभाऊ खोत म्हणाले, दोन हजार चौदा पासून भाजपसोबत घटक पक्ष आम्ही आहे. दोन हजार एकोणीसला सरकार गेल्यानंतर छोटे घटक बाजूला गेले नाही, ते भाजपसोबत राहिले. त्या काळात सत्ता नसताना आम्ही लढलो, विरोधकांचा हौदोस झाला होता. काही का असेना, या शेवटच्या काळात निवडणूक जवळ आल्यानंतर आमची आठवण झाली. आम्ही पण आता खुरपी घेऊन आलोय, तण काढतोय, पण आम्हाला उपेक्षित ठेवू नका. पहिल्यांदाच घटक पक्षांना बोलवलं गेले. आमची अपेक्षा काय आहे? एखाद्या जिल्हाध्यक्षाला बोलावून एखादा निधी द्यायचा होता. सत्तेच्या काळात घटक पक्षांना सन्मान दिला नाही, निधी दिला नाही, परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं. आम्ही मागितलं की तुमचं रान उलटलं, असं करू नका. तुम्ही आम्हाला काही द्या अथवा न द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि असणारच आहे. खोत पुढे म्हणाले, तुम्ही काय लग्नाचा सीझन आलाय म्हणून वाजवायला बोलवलंय का? आम्ही लढाऊ माणसं आहोत. आम्ही लाठा काठ्या खाऊन जेलमध्ये जाऊन आलोय.
आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सत्ता नसताना उभा होतो, पण तुम्ही सन्मान द्यायला पाहिजे होता. सत्ता आल्यानंतर संजय गांधींचं सदस्यपद दिलं नाही, ते काय मुख्यमंत्रीपद आहे का? तुम्ही आमचा अपमान करू नका, आम्ही लढणारी माणसं आहोत, तुम्ही आम्हाला सन्मान द्या. पण आमच्या व्यथा आहेत. घटक पक्ष आला की काही लोक हसतात, मुंगीसुद्धा हत्तीला पाडू शकते, हे लक्षात ठेवा, असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिलाय. कर्नाळ ते sangli या मार्गावर सायकलवरून निघालेल्या वृद्धाला भरधाव वेगात ट्रॅक्टर चालवून चिरडल्याची घटना घडली. या अपघातात वृद्ध जागीच ठार झालाय. चंद्रकांत धर्मण्णा फुलारी असं अपघातात ठार झालेल्या वृद्धाचं नाव आहे. सदरचा अपघात हा शनिवार तेरा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी शिवतेज सुहास सावंत यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ट्रॅक्टर चालक गणेश गडद याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. मृत चंद्रकांत फुलारी हे आपल्या कुटुंबियांसोबत miraj तालुक्यातील कर्नाळमध्ये राहत होते. शनिवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास फुलारी हे सायकलवरून कर्नाळ ते sangलीकडे जाणाऱ्या मार्गावरून निघाले होते. यावेळी संशयित चालक गणेश गडद हा त्याच्या ताब्यातील ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर या रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात घेऊन येत होता. गडद याने सायकलवरून निघालेला फुलारी यांना पाठीमागून जोराची धडक दिली. यात फुलारी हे रस्त्यावर पडले. यानंतर संशयित गडद यांनी ट्रॅक्टर फुलारी यांच्या अंगावरून नेत त्यांना चिरडलं. या अपघातात फुलारी यांचा मृत्यू झाला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील घटक पक्षांचे राज्यभर एकत्रित मेळावे होत आहेत. sangli जिल्ह्यात देखील मेळावा झालाय. मात्र या मेळाव्यातील महायुतीमधील अनेक नेत्यांमधील अंतर्गत असलेली नाराजी व्यासपीठावरून बोलून दाखवली. माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली आहे. तर आमदार अनिल बाबर, गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी लोकसभेला एकी करण्याचा नारा देखील दिला, पण विधानसभेला बघू असं आव्हान देखील दिलंय. यामध्ये मात्र माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी पॅचअप करण्याचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीसाठी दीड महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने देशात चारशे प्लस तर राज्यात पंचेचाळीस प्लसचा नारा दिलाय. प्रत्येक जिल्ह्यात महायुतीमधील सर्व घटक पक्षांचा मेळावा घेत वातावरण निर्मिती केली जाते. त्यासाठी पालकत्व म्हणून नेमणूक देखील झाली आहे. sangli जिल्ह्यात रविवारी हा मेळावा जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. या मेळाव्यात अनेकांनी महायुतीमधील असलेला अंतर्गत संघर्षावर नाराजी व्यक्त केली आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या sangलीतील नियोजित स्मारकाचा लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास होणार आहे. सदरचा लोकार्पण सोहळा हा राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाच्या नियोजनाची आणि कामाची प्रत्यक्ष पाहणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. त्यांनी पुतळा आणि स्मारक परिसराचा या ठिकाणी आढावा घेतलाय. राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजितदादा पवार गट, शरद पवार गटातील जिल्ह्यातले नेते गेल्यानंतर शरद पवार हे पहिल्यांदाच सांगलीच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागले. आज सायंकाळी जयंत पाटील यांनी स्टेशन चौक येथे स्मारकाची पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कनिष्ठ अभियंता ऋतुराज यादव, बाळासाहेब होनमोरे, भालचंद्र पाटील, सचिन जगदाळे, चिमण डांगे, हरिदास पाटील, सागर घोडके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर पी आर पाटील मार्ग कत्तलखाना रोड गेले दोन वर्ष झाले ड्रेनेजचं अपूर्ण काम आहे. रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने अपघात होत आहेत. त्यामुळे लोकहित मंचाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात आली. डॉक्टर पी आर पाटील मार्ग कत्तलखाना रोडवर ड्रेनेजचं काम गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. रोडवर पाईप टाकलेले आहे, ड्रेनेज उघड्यावर ठेवलेत, खड्डे पण काढून उघड्यावर ठेवले आहेत. त्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. वाहतूक एकेरी झाली आहे, त्यामुळे रोडचं प्रचंड नुकसान झाले. कोणीही अधिकारी या कामावर फिरकत नाहीत, याची दखल सुद्धा घेत नाहीत. खड्डा काढण्यासाठीच्या मशीनच्या हादऱ्यामुळे येथील नागरिकांच्या घराला तडा गेलाय. याला जबाबदार कोण? आयुक्तांनी ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी, तात्काळ अपूर्ण काम पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे, जहांगीर पठाण, सरफराज कागजी, तानाजी साळुंखे, केदार लोखंडे, सैफ पठाण, चंद्रभागा साळुंखे, अफसाना मनेर, मुनिरा शिकलगार आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबईतील मंत्रालयात नोकरी करतो तसेच मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी माझी ओळख आहे असं सांगत पोलीस खात्यात नोकरी लावण्याच्या आमिषाने दोघांना गंडा घालत चार लाख दहा हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही एक जानेवारी दोन हजार तेवीस ते पंचवीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी रामदास नामदेव सावंत यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या प्रवीण तानाजी राडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी रामदास सावंत हे कवठेमहांकाळ तालुक्यातील शेळकेवाडी येथे राहतात. संशयित प्रवीण राडे यांच्याशी सावंत यांची ओळख झाली होती. ओळखीचा फायदा घेत राडे यांनी मी मुंबईतील मंत्रालयात काम करतो, तिथेच मंत्रालयातील मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी माझी ओळख आहे असं सांगत कोणाचं काम करायचं असल्यास करून देतो असं सांगून विश्वास संपादन केला. सावंत यांनी विश्वास ठेवून त्यांचे पाहुणे राजेंद्र मारुती भोसले आणि उद्धव दत्तात्रय साळुंखे यांना पोलीस दलात नोकरी लावण्यासाठी राडे यांना सांगितलं. राडे यांनी दोघांना नोकरी लावतो असं विश्वासाने सांगून बँक खात्यावरून गुगल पे आणि फोनपेद्वारे चार लाख दहा हजार रुपये घेतले. मात्र पैसे देऊनही नोकरी लागली नसल्याने सावंत यांनी राडे यांच्याकडे चौकशी केली असता राडे यांनी टोलवाटोलवी केली. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच रामदास सावंत यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
गरिबांच्या उद्धारासाठी कार्य करून दिव्यांग, मूकबधीर, निराधारांच्या हाताला काम देत त्यांना सामाजिक आधार देण्याचं काम आपण करत आहात. कोणतेही पाठबळ नसताना हिमालया एवढा पैठणी व्यवसायाला आकार दिला. मराठी उद्योजक बाळकृष्ण कापसे यांचं कार्य मराठी तरुणांसाठी आदर्शवत आहे. अशी माणसं आगळी वेगळी असतात. अशा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तीला आम्ही कर्मयोगी पुरस्काराने सन्मानित करत आहोत, असे उद्गार ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केले. स्वर्गीय प्राचार्य पी बी पाटील यांच्या ब्याण्णवाव्या जयंतीनिमित्त कर्मयोगी पुरस्कार प्रदान कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावर्षीचा कर्मयोगी पुरस्कार येवला, jilha नाशिकचे पैठणी साडीचे उद्योजक समाजसेवक बाळकृष्ण कापसे यांना रोख एक लाख रुपये, सन्मान चिन्ह, घोंगडं आणि पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. आष्टातील शिवम अनिल भोसले या तरुणावर संशयित प्रफुल्ल पाटील आणि सागर अनुसे या दोघांनी पूर्वीच्या भांडणाचा रागातून तलवार आणि पारळीने हल्ला केला. यात शिवम हा गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारार्थ sangli येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयात जखमी अवस्थेत शिवम याने आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. शनिवारी रात्री उशिरा आष्टा पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. शनिवार तेरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी शिवम भोसले हा पोखर्णी बावची रस्त्यावर बावची येथील तलावाजवळ आला असता प्रफुल्ल पाटील आणि सागर अनुसे या आरोपींनी त्याची मोटरसायकल अडवली. त्याला शिवीगाळ करत आता याला जिवंत ठेवायचं नाही असं म्हणत त्याच्यावर तलवार आणि पारळीने वार करत गंभीर जखमी केलं. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेत इस्लामपूर न्यायालयात हजर केले असता त्यांना सतरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने sangli मध्ये दाखल झालेल्या संकल्प यात्रेचं स्वागत स्टेशन चौक येथे करण्यात आले. यानिमित्त लावलेल्या विविध शासकीय योजनांच्या स्टॉलला शेकडो नागरिकांनी भेट देऊन लाभ घेतलाय. महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका क्षेत्रात विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. ही यात्रा एकोणीस जानेवारीपर्यंत महापालिका क्षेत्रातील विविध भागात फिरणार आहे. रविवारी सकाळी स्टेशन चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी महापालिका उपायुक्त राहुल रोकडे, माजी नगरसेविका सुनिंदा राऊत, सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत, संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षा सुरेखा मोरे, भाजपा पदाधिकारी श्रीकांत शिंदे यांच्यासह महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Vaibhav Patil, doctor Varsha Patil, doctor Prathamesh Patil, नगर अभियंता भगवान पांडव, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, वैभव कुदळे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद आदी जण उपस्थित होते. दुपारी आमदार सुधीर गाडगीळ यांनीही भेट दिली. त्यांच्या हस्ते आयुष्मान कार्ड पात्र लाभार्थी यांना कार्डचं वाटप करण्यात आले.